मित्रांनो, दुपारचे चार वाजले. माऊली तर माऊली रसवंती गृहामध्ये रस प्यायला गेलाय. खूप गरम झालंय. माऊली सकाळपासून झोपला होता, त्याला उठून आणलं गावामध्ये. बघा इथं रस पितोय. माऊ, कसा आहे रस? गोड आहे का? हळूहळू पिया. मीठ टाकू का तुझा? मीठ टाकायचं ना?
ना.
बर, तुझ्या हाताने टाक तर टाक. माऊलीला उसाच्या रसामध्ये मीठ टाकून प्यायला खूप आवडतं. कुठे गेला रस प्यायला तर अवश्य मीठ टाकतो.
रुपये त्याच्यात बर्फ.
हा, बर्फ टाकू?
नाही.
अजून प्यायचा का रस?
नाही.
नाही का? हे इथं मशीन लावलेलं आहे ना माऊली, त्याचं घुंगरू पाहिले ना?
हं.
कुठं लावले त्यांनी? कुठं लावले?
ठीक आहे.
हा, तर मित्रांनो हे बघा इथं हे मशीन आहे आणि त्याला घुंगरं न लावता त्यांनी हे बघा काहीतरी प्रकार केलेला आहे. खूपच भारी बघा. बस गाडीवर, आता घरी जाऊ. हा, इकडून बस ना. अजून काही घ्यायचंय का तुला? अजून काही घ्यायचंय?
घ्यायचंय ना.
काय घ्यायचंय?
ती कुरकुरा घेऊ.
कुरकुरा. बरं, पुढे घेऊ आपण. हा, चालेल का मित्रांनो?
ते घेऊन.
Bye bye.